नमस्कार मंडळी, चला तर आज बघूया रेशनिंगच्या तांदळाच्या स्पंजी अशा idli. आणि ह्या idli मंडळी अजिबात आंबट लागत नाही, तसेच एकदम स्पंजसारख्या मऊ मऊ होतात. हे बघा, त्यासाठी मी ते 2 वाटी तांदूळ घेतलेत रेशनिंगचे, तसेच अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली आणि 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेत. आता पहिले तांदूळ आपण चांगले वॉश करून 3 पाण्यात असं भिजत घालू. 3 वेळा वॉश केले इथे तांदूळ. आता हे आपण 4 तास दोन्ही पण भिजवत ठेवणार आहोत, उडदाची डाळ पण आणि तांदूळ पण. 4 तासाचं टायमिंग बरोबर आहे, परफेक्ट आहे इडलीसाठी मंडळी. त्याच्यापेक्षा जास्त फुगत नका ठेवू, त्याच्यामुळे कदाचित आंबट लागू शकतात idli. आणि आता इथे जेव्हा आपले फुगून तयार होतात तांदूळ आणि उडदाची डाळ, तेव्हाच इथे पोहे घ्यायचे आहेत. हे बघा, सपाट वाटी असे पोहे घेतलेत मी इथे. तुम्ही पूर्ण एक वाटी पण घेऊ शकता, कारण मंडळी पोह्यांमुळेच स्पंजी अशा idli आपल्या तयार होतात, त्याच्यामुळे पोहे थोडे जास्त घेतलेत तरी चालू शकतात. हे बघा, मी आता एकदाच असे वॉश करून घेतलेत आणि थोडंसंच पाणी फक्त ठेवून दिले. एकदम जास्त पाणी नाही ठेवायचं, नाही तर एकदम नरम पडतील पोहे. जेमतेम 2 मिनटंच मी असे भिजत ठेवलेले. आणि आता आपण हे सगळं मिक्सरला वाटून घेऊ. पहिले तांदूळ घेतलेत मी, मिक्सरचं मोठं भांडं इथे घेतलं आहे. आणि हे बघा, एवढे तांदूळ ह्याच्यात घेतलेत आणि आता थोडेसे पोहे. आता इथे थोडंसं पाणी घालून आपण हे असं मिक्सरला फिरून घेऊ. आणि कन्सिस्टन्सी मंडळी एकदम आपल्याला फाईन अशी नाही करायची, रवाळ असं टेक्स्चर मंडळी ठेवायचं आहे. हे बघा, आता मी इथे असं रवाळ दळून घेतले मिक्सरला तांदूळ. उडदाची डाळ शेवटी दळायची आहे मंडळी. सर्व ह्याच प्रकारे मी असं दळून घेते मिक्सरला. त्याच्यात थोडे थोडे पोहे घालायचे आणि थोडंसं पाणी. पाणी एकदम जास्त घातलं तर एकदम पातळ अशी कन्सिस्टन्सी होईल, त्याच्यामुळे थोडं पाणी कमीच घालायचं आहे. अंदाजे दोन एक चमचा पाणी लागते इथे. हे बघा, कारण ऑलरेडी थोडंसं पाणी असतंच तांदळामध्ये, आपण फुगत ठेवलेले म्हणून. आणि हे बघा, एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे तांदळाची. मंडळी, आता आपण उडदाचीसुद्धा डाळ अशीच दळून घ्यायची आहे, पण उडदाची डाळ दळताना एकदम फाईन अशी पेस्ट करायची आहे.
इडलीसाठी अशी फाईनच पेस्ट आवश्यक असते. आता उडदाच्या डाळीमध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकूनच फिरून घ्यायचं आहे. जर पाणी नाही टाकलं तर फिरणार नाही डाळ. थोडं जास्त पाणी तांदूळापेक्षा उडदाच्या डाळीला लागतं. जसं लागेल तसं तुम्ही ॲड करा. ही बघा, अशी मी उडदाची डाळ दळून घेतली आहे, पण अजून ही थोडी जाडच आहे, त्यामुळं एकदा थोडंसं पाणी टाकून परत एकदा फिरून घेतली आणि अशी फाईन पेस्ट करून घेतली. आता ही फाईन पेस्ट आपण तांदळाच्या पिठीमध्ये चांगली अशी मिक्स करून घेऊ. आणि इथे मंडळी मीठ नाही घालायचं आहे. जर आपण हे पीठ जेव्हा फुगत ठेवतो रात्रभर तेव्हा जर मीठ घातलं तर कदाचित त्याच्यामुळे सुद्धा आंबटपणा येऊ शकतो पिठाला. त्याच्यामुळे सकाळीच जेव्हा आपण बनवायला घेऊ idli तेव्हा याच्यामध्ये मीठ मिक्स. बघा, आता मी जर्मनच्या मोठ्या टोपामध्ये हे सगळं मिश्रण केलेलं, पण ते आता मी स्टीलच्या टोपामध्ये असं काढून ठेवलं आहे, दोन टोपामध्ये. आणि हे बघा, पीठ पूर्ण 12 तास असं फुगलं व्यवस्थित. आणि आता गरमीचे दिवस आहेत त्यामुळे एकदम भारी पीठ आलं आहे. आणि गरमीचेच असे नाही मंडळी, तर थंडीच्या दिवसामध्ये पण माझं जे कन्सिस्टन्सी व्यवस्थित असते त्याच्यामुळे पीठ असंच येतं. आणि मी तर पूर्ण 12 तास पण नाही कधी कधी करत, 8-9 तासांनीच घेते idli बनवायला, तरी पण पीठ थंडीच्या दिवसात व्यवस्थित आलेलं असतं. कारण आपलं जे सामान आहे त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे इडलीसाठीचं. आता हे बघा, असे मी इडलीच्या भांड्यात पीठ टाकून घेते ते. मी एकदम idli जे आहे ते थोड्या मोठ्याच करते, म्हणून पूर्ण असं ते जे इडलीचं साचा आहे तो पूर्ण असं भरून घेत आहे. तुम्हाला छोट्या आवडत असतील तर थोडं कमी भरू शकता. थोडंसं पाणीसुद्धा ॲड केलं इथे. तुम्हाला जर थोडं थिक वाटलं हे जे मिश्रण केलं आहे ते आपण, तर थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर मला थोडी कन्सिस्टन्सी थोडी थिक वाटली पीठ आल्यानंतर, त्याच्यामुळे थोडंसं पाणी ॲड केलं. आणि आता इथे थोडं मीठ पण घातले मंडळी मी ह्याच्यात पिठामध्ये. तुम्ही चवीनुसार मीठ घालू शकता. मंडळी, तुम्हाला व्हिडिओत मुलांचे काही आवाज ऐकू येत असतील तर मुलं क्रिकेट खेळतात खाली गार्डनमध्ये आणि मी हॉलमध्येच बसलेली आहे व्हॉइस ओव्हर करायला, त्याच्यामुळं ते आवाज तुम्हाला जास्त येतात, त्याच्याबद्दल सॉरी. तर हे बघा, अशा 3 प्लेट्समध्ये idli आपल्या अशा भरून तयार आहेत. आणि आता इथे मी पाणी पण 2 मिनटं उकळायला ठेवलेलं.
अंदाजे 2-3 इंच पाणी इडलीच्या भांड्यात ठेवायचं वाफेसाठी आणि त्याच्यामध्ये थोडीशी लिंबाची फोड किंवा चिंचेचा थोडासा तुकडा त्यामध्ये ठेवा, त्याच्यामुळे भांडं काळं नाही होणार. हे बघा, मस्त अशा स्पंजी इडल्या बनवून आपल्या आता तयार आहेत. एकीकडे मी सांबारसुद्धा idli सर्व केल्यात. तर मंडळी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर जरूर सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे येणारा नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तोपर्यंत बाय मंडळी.